शुभ सकाळ मंडळी. कालची सकाळ ना थोडी लवकर झाली होती, कारण आईला मदत करायची होती. काल उद्यापन होतं घटाचं आणि उपवासही सुटणार होते काल आमचे, तर त्याच्यासाठी मदत म्हणून तिला गेली होती, कारण तिच्याकडे पुरणपोळ्याचं वगैरे जेवण होतं. नंतर तळी उचलायला ना मुलं आले होते सर्व.
उदे उदे.
सदानंदीचा उदे उदे. बोल भवानी माता की जय.
बोल मांढरच्या काळूबाईचं.
चांग भलं.
लक्ष्मीच्या नावानं.
चांग भलं. साई बोल.
चांग भले. बोल वाघनाथाच्या नावानं.
चांग भलं.
म्हातारबाच्या नावानं.
चांग भले. हे आहे शशिकांत भाऊ, हे कम्प्युटर बनवायला आलेले. त्यांचे उपवास चालू होते म्हणून त्यांना साबुदाण्याची खीर बनवली, ते आले होते म्हणून. मग इथे आईने ना मिठापिठाने परड्या भरून घेतल्या. हे ना तिच्या तुळजाभवानीचे घट असतात, तर त्याच्या परड्याही असतात. मग परड्या भरून घेतल्या तिने.
उदा जळत सव्वा तोळा ग माझे मा.
जळत सव्वा तोळा.
आणि काय म्हटली?
नंतर इथे ना आंटी म्हणून आहेत ना बाजूला, त्यांना बघितलं असेल बहुतेक व्हिडिओमध्ये. त्यांच्या घरी ना सुवासनी होत्या आणि आमच्या सगळ्यांचे उपवास तिथेच सुटणार होते, कारण सुवासनी ठेवलेले होत्या त्यांनी. तर ह्या बघा, ह्या आहेत आंटी, तुम्हाला दिसतील पुढे. ह्या बघा, ह्यांच्या घरामध्ये आमचे उपवास सुटणार होते, तर सगळ्यांनी उपवास सोडून घेतला तिथे. आणि मग ना आम्ही फॅन्सी ड्रेसच्या तयारीला बाहेर निघालो. आणि आता सगळ्यांचे लुक बघा. आता व्हिडिओमध्ये काहीच बोलत नाही मी.
भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
या वर्षीचा फर्स्ट प्राइज.
तर आम्हाला गरब्यामध्ये फर्स्ट प्राईज आणि साईला ना कॉम्प्लिमेंटरी प्राईज मिळालेलं होतं. हेच होतं आजच्या व्हिडिओमध्ये. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी. तोपर्यंत बाय बाय.